सुरू आहे. विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवन जगत असताना आपण आपल्या जीवनामध्ये अनेक वेगवेगळ्या अन्नपदार्थांचा समावेश करतो. त्या प्रत्येक अन्नपदार्थाची चव ही वेगवेगळी असते. काही पदार्थ आंबट असतात, काही तुरट, काही कडू, काही खारट आणि काही गोड. तर मला सांगा, आवळा या पदार्थाची चव कशी आहे? ज्याला उत्तर त्यांनी वरती बोट करायचं, गोंधळ करायचा नाही. सांग. तुरट. अगदी छान, बस खाली. त्यानंतर चिंच आणि लिंबू याची चव कशी आहे? कोण सांगेल? चिंच आणि लिंबू. हा, सांग सागर. बरोबर आहे. तर हे जे अन्नपदार्थ आहेत, या अन्नपदार्थांना जी काही चव प्राप्त होते, ती चव प्राप्त होण्याच्या मागे काही विशिष्ट गुणधर्म आहेत. तेच गुणधर्म आपल्याला अभ्यासायचे आहेत. ते गुणधर्म म्हणजेच काय, त्याच्यामध्ये काहींमध्ये आम्ल असतं आणि काहींमध्ये आम्लारी असतो. तर आज आपण आम्ल व आम्लारी यांची ओळख हा घटक अभ्यासणार आहोत. आता हे कसं ओळखायचं बरं विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रयोगाचा एक हेतू सांगितलेला आहे. दर्शकाच्या सहाय्याने आम्ल किंवा आम्लारी ओळखणे हा आपल्या प्रयोगाचा हेतू आहे. या प्रयोगासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे आणि काही रसायने लागणार आहेत. त्यामध्ये साहित्यामध्ये आहे तांबडा लिटमस कागद, निळा लिटमस कागद, परीक्षा नळी, परीक्षा नळी स्टँड, पाणी, पाण्यामध्ये पण साधं पाणी आहे आणि एक डिस्टिल वॉटर म्हणजे मराठीमध्ये ऊर्ध्वपातित पाणी आपण असं म्हणतो. साहित्य मी पूर्ण लिहिणार नाही याच्यावर. साहित्य जे आहे आपण त्याची ओळख करून घेऊया सुरुवातीला. आता याच्यामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्ये या परीक्षा नळीचा स्टँड आहे आणि या परीक्षा नळीच्या स्टँडमध्ये आपण काय केले, या टेस्ट ट्यूब म्हणजे परीक्षा नळी ठेवलेल्या आहेत.
आता याच्यामध्ये आणखी पण वेगळ्या प्रकारच्या परीक्षा सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर हा ग्लास रॉड आहे. आता आपण काय करणार आहोत, एका एका परीक्षा नळीमध्ये एक एक आपण काय करणार इथे द्रावण तयार करून घेणार आहोत. त्या द्रावणाची टेस्ट आपण करणार आहोत. तर प्रथमतः आपण लिंबू जे आहे ते लिंबू कट करून घेऊ आणि त्यानंतर त्या लिंबाचा रस आपण याच्यामध्ये, सर्वांनी इथे लक्ष द्यायचं आहे. की कृतीमध्ये कोण सहभागी होते, कोण येते समोर कृती करायला, कोण येते कृती करायला सांगा बरं. आपण इथे लिंबाचा रस याच्यामध्ये घेतलेला आहे. थोडंसं साधं पाणी सुद्धा घेऊया आपण. कोण येते समोर कृती करायला, कोण येते मुलींपैकी कोण येते? चल ये बरं, ये आडूच्या ये. आता काय झालं, हे लिंबू आणि पाणी कशात द्रावण झाले, हे लिंबाचं द्रावण झालं, हे हातात घे. आता काय करायचंय, याच्यामध्ये तांबडा लिटमस आणि निळा असे दोन लिटमस आहेत, आपण त्याची टेस्ट करणार आहोत. तर ह्या ग्लास रॉडच्या साहाय्याने याच्यातला एक थेंब घे आणि तो एका तांबड्या लिटमस पेपरवर टाक. कसं आहे मिक्स झाले नाही व्यवस्थित, किंवा डायरेक्ट आपण लिंबाचा रस जो आहे लिंबाचा रस देखील ओतल्यानंतर काय फरक पडतो याच्यामध्ये. आता निळ्या याच्यावर टाकू, निळ्या कागद घेऊ. काय झाले, निळ्या कागदाचा रंग बदललेला आहे. आणखी कोणाला पाहिजे इथे येऊन बघ तू काय झालं इथं, निळा लिटमस पेपर हा तांबडा झालेला आहे. तांबड्यामध्ये काही बदल झालाय का? तांबड्यामध्ये काही बदल झालाय का? तांबडा हा तांबडाच राहिलेला आहे. आपण ही पहिली परीक्षा नळीमध्ये पाहिलेला आहे. आता दुसरं विद्यार्थी मला इथे याच्यामध्ये सांगायचं आहे की आता आपण काय करूयात, आता इथे या कुंडीमध्ये मी एक पावडर आणलेली आहे. ही पावडर काय करायची तुम्हाला, पावडरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं. कोण येते समोर, मुलांपैकी कोण येते समोर येते का तू? ये. थोडं पाणी टाक याच्यामध्ये, थोडं मिक्स करा जाईल. आता काय करायचं याच्यामध्ये थोडा ग्लास वापरून थोडंसं दूध वापरू. आता ग्लास रॉड मधला एक थेंब घे आणि याचा एक लिटमस पेपर जो आहे तांबडा किंवा निळा, या दोन्हीवरती थेंबाची परीक्षा करायची.
काय दिसतंय तुला ते सांगायचं या.
जे गुलाबी लिटमस पेपर जो होता तो निळा झालेला आहे.
आणि निळ्यावर काय परिणाम झालाय का दाखव सगळ्यांना.
निळ्यावरती काही परिणाम झालेला नाही आणि गुलाबी निळा झालेला आहे.
ठीक आहे, बस खाली. छान. आता त्यानंतर आपण काय करूयात, आता इथे आणखी एक वेगळा मी इथे खाण्याचा सोडा आणलेला आहे मी या ह्याच्यामध्ये. आता याची कृती करायला कोण येते सांगा बरं, पुढे कोण येते? मुलांपैकी मुलींपैकी कोण येते का? शुभम ये, चल चल शुभम. आपण तिसरी परीक्षण करू. याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा ऍड करायचा. काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा त्याचं द्रावण तयार करायचं. ठीक आहे, पाणी. आपण तो ग्लास रॉड पुन्हा एकदा धुवून घेऊ. थोडंसं पाणी घालून द्रावण तयार करायचं. आता इथे दोन लिटमस पेपर आहे, तांबडा आणि निळा, त्याची चाचणी कर. काय झालं इथं या ठिकाणी तांबडा थोडासा निळा झालेला आहे आणि इथं निळा लिटमस पेपर निळा झालेला आहे. याच्या लक्षामध्ये बसलाय. त्यानंतर आपण शेवटची टेस्ट करूया. हे जे पाणी आहे ना, हे डिस्टिल वॉटर आहे. या डिस्टिल वॉटरमध्ये आपण याची तपासणी करूया. शेवटची टेस्ट करू आपण, डिस्टिल वॉटरमध्ये तपासणी करूया काय होतं याच्यामध्ये. कोण येते तपासणी करायला? मुलींपैकी कोण येते सांगा बरं. चला ये ये. आता याच्यातनं डिस्टिल वॉटरचा एक थेंब घ्यायचा आणि ही दुसरी पेपर घ्यायची. तांबडा एक, तांबड्यावर एक करून निळ्यावर एक. काय परिणाम झालाय का ते सांगायचं, तुझ्या भाषेत सांगायचं काय परिणाम झाला. ह्याच्यावर ठीक आहे. काय कळतंय, दिसतंय काही? हे झालंय का परिणाम? नाही. सांगा आता सगळ्यांना.
आहे तसं कलर आहे त्याचा, काय काय असं विशेष असं काही बदल झालेला नाही आहे.
आता याच्यात दुसरं कागद घ्यायचं, तुम्ही या कागदावर टाकलं, पूर्वीचा वापरलेला कागद. काय जाणवलं इथं याच्यामध्ये? डिस्टिल वॉटरमध्ये निळा लिटमस पेपर निळाच राहिला आणि तांबडा हा बस खाली.
तांबडाच राहिला.
अगदी छान. तर अशी आपण निरीक्षण नोंदवली. यानुसार आपण निष्कर्ष काय काढू शकतो? त्याच्यावरून निष्कर्ष आपण असे काढू शकतो. बस खाली. निष्कर्ष आपण हा काढू शकतो की लिंबाच्या द्रावणामध्ये तांबडा लिटमस कागद काय झालेला आहे?
निळा.
तांबडाच राहिलेला आहे. सॉरी, तांबडा लिटमस कागद कसा झालेला आहे? निळा झालेला आहे.
निळा झाला.
म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे? तो आम्लधर्मी गुणधर्म दर्शवितो. त्यानंतर
लिंबाच्या ह्याच्यामध्ये ब्लू चेंज होतो.
हा.
हा लिंबाच्या याच्यामध्ये काय झालेलं आहे?
निळा लिटमस तांबडा
निळा लिटमस काय झालेला आहे?
तांबडा.
तांबडा झालेला. तांबडा काय राहिला आहे? तांबडाच राहिलेला आहे. म्हणजे काय झालं याच्यामध्ये? लिंबामध्ये कुठला गुणधर्म आहे?
आम्ल.
आम्लधर्मी गुणधर्म आहे. आणि दुसरं काय पाहिलं आपण?
सोडा.
साबणाचं पाणी किंवा सर्फ एक्सेलचं द्रावण. याच्यामध्ये काय झालंय? निळा लिटमस पेपर कसा झालेला आहे?
आहे तसाच राहिला.
निळाच राहिलेला आहे. आणि तांबडा काय झालेला आहे?
निळा.
निळा झालेला. त्याच्यामध्ये काय गुणधर्म आहे?
आम्लारी.
आम्लधर्मी. आणि जे काही डिस्टिल वॉटरमध्ये काय झालंय? तांबडा तांबडाच राहिलाय, निळा म्हणजेच काय झालं इथं?
तांबडा. निळा. न्यूट्रल.
हे उदासीन आहे किंवा न्यूट्रल आपण त्याला असं म्हणतो. अशा प्रकारे आपण आम्ल आम्लारीची ओळख पाहिलेली आहे. ठीक आहे.